नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही सुंदर अशी घंटीच्या आकाराची डिझाईन कशी करायची. हे पहा, ही मी अशी डिझाईन केलेली आहे आणि या डिझाईनची व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेली आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हे पहा, मी हे ॲक्च्युली तोरणासाठी दोन वेगवेगळ्या कलरच्या केल्या होत्या, त्याच्यातूनच मी तुम्हाला हे छोटंसं असं भिंतीला लावण्यासाठी वॉल हँगिंग करून दाखवले, मोती लावलं मी त्याच्यामध्ये. खूप छान वाटते ही डिझाईन, एकदा नक्की ट्राय करून पहा. अशी बेलच्या आकाराची डिझाईन. हे पहा, मी याच्यामध्ये मोती घातलेत आणि हे छोटंसं वॉल हँगिंग म्हणून एक तयार केलं आहे. ते दोन्ही डिझाईन वेगवेगळ्या आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. एकाच कलरमध्ये केलात तर डेकोरेशनसाठी सुद्धा खूप छान आहे. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. मी ही लाल कलरची लोकर घेतली आहे, कारण त्या तोरणाच्या पट्टीला लाल कलरची मला ती घंटीची डिझाईन द्यायची होती म्हणून. त्यासाठी सुरुवातीला आपण स्लिप not करून घेऊया. पाच चैन घेऊया, एक दोन तीन चार आणि एक पाच. पाच चैन झाल्यानंतर पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून घेऊया. तीन चैन. आता या रिंगमध्ये आपल्याला एकूण बारा डबल क्रोशेट करायचे आहेत, म्हणजेच तीन चैन आणि अकरा डबल क्रोशेट. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि एक बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा डबल क्रोशेट झाल्यानंतर इथे जी आपण सुरुवातीला तीन चैनची साखळी घेत तीन चैनचा डबल क्रोशेट घेतला होता, त्याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेऊया.
आता पहा, ज्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेतला आहे त्याच्या मागचा म्हणजे त्याच्या पुढचा हा गॅप नाही तर त्याच्या मागच्या या गॅपमध्ये स्लिप स्टिच करून घ्या. तीन चैन. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट करायचं आहे. दोन, प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट करायचं आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. आता पुन्हा ज्या आपण सुरुवातीला तीन चैन घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. पुन्हा तीन सॉरी पुन्हा पुढचा गॅप सोडून हा पुढचा गॅप सोडून आपण मागच्या गॅपमध्ये एक स्लिप स्टिच करून घेणार आहोत. तीन चैन. पुन्हा प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. आता पुन्हा इथे ज्या सुरुवातीला आपण तीन चैन घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. पुन्हा पुढचा एक राऊंड आपल्याला सेम जसा आहे आपण करतोय तसाच करायचा आहे. म्हणजे पुढचा गॅप सोडून मागच्या गॅपमध्ये आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. तीन चैन. पुन्हा प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट करायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. असे हे आपले आता चौथा राऊंड पूर्ण झालेला आहे. तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्या. आता पुन्हा एकदा पुढच्या गॅपमध्ये न जाता मागच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करून घ्या. तीन चैन. आता आपल्याला तीन चैन आपण इथे घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्येच आपल्याला आणखी एक डबल क्रोशेट करायचा आहे. आता प्रत्येक गॅपमध्ये आपण दोन दोन डबल क्रोशेट करणार आहोत. असे एकूण आपले चोवीस डबल क्रोशेट होणार आहेत. प्रत्येक गॅपमध्ये दोन डबल क्रोशेट. मी सुरुवातीला पाच साखळ्या घेतल्या, त्याच्यानंतर प्रत्येक साखळीच्या गॅपमध्ये मी एक एक डबल क्रोशेट सॉरी पाच साखळ्या घेऊन मी त्या राऊंडमध्ये एकूण बारा डबल क्रोशेट घेतले. बारा डबल क्रोशेट नंतर मी प्रत्येक डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये एक एक डबल क्रोशेट घेऊन हे तीन राऊंड कंप्लीट केले. आता आपला हा चौथा राऊंड चालू आहे. आता प्रत्येक गॅपमध्ये आपण दोन दोन डबल क्रोशेट करणार आहोत.
साधी आणि सोपी तोरणासाठी ही डिझाईन आहे. प्रत्येक डबल क्रोशेटमध्ये दोन दोन डबल क्रोशेट आपल्याला करायचे आहेत. हे पहा, मी हे असे चोवीस डबल क्रोशेट विणून घेतलेले आहेत. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस एकवीस बावीस आणि तेवीस चोवीस असे मी एकूण चोवीस डबल क्रोशेट विणलेले आहेत. आता याच्या पहिला जो डबल क्रोशेट तीन साखळ्यांचा केलेला त्याच्या तिसऱ्या साखळीवरती आपण स्लिप स्टिच करून घेऊया. आता हे पहा, आता आपल्याला दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये विणत जायचं आहे. म्हणजे आपले दोन डबल क्रोशेट जे आहेत त्या त्याच गॅपमध्ये आपल्याला विणायचं आहे. इथे आधी आपण आपला जो हा पहिला दोन डबल क्रोशेटचा गॅप येतो, जे आपण दोन डबल क्रोशेट विणलेले त्याचा जो गॅप येतो त्याच्यात सुरुवातीला आपण एक स्लिप स्टिच करून घेऊया. इथे तीन चैन करून घ्या, एक दोन तीन. तीन चैन झाल्यानंतर त्याच गॅपमध्ये आपल्याला डबल क्रोशेट विणायचे आहेत. तीन चैन आणि चार डबल क्रोशेट, म्हणजे असे एकूण आपले पाच डबल क्रोशेट तयार होतात. चार आणि एक पाच. पाच म्हणजे सुरुवातीला तीन साखळ्यांचा पहिला डबल क्रोशेट आणि नंतर चार डबल क्रोशेट, असे एकूण पाच डबल क्रोशेट. आता हा पहा, हा जो गॅप आहे हा आपण स्किप करणार आहोत आणि पुढे जो आपला दोन डबल क्रोशेटचा गॅप आहे त्याच्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशेट करायचा आहे. सिंगल क्रोशेट करून झाल्यानंतर पुढचा हा गॅप स्किप करा आणि पुढे आपला जो दोन डबल क्रोशेटचा गॅप आहे त्याच्यामध्ये पाच डबल क्रोशेट करून घ्या. एक, दोन, दोन, तीन, चार आणि एक पाच. आता पुन्हा पहा, हा डबल क्रोशेट स्किप करायचा, दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये आपण सिंगल क्रोशेट करून घ्यायचा. पुन्हा नेक्स्ट डबल क्रोशेट स्किप, दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये पाच डबल क्रोशेट, एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. पुन्हा नेक्स्ट स्किप, नेक्स्ट दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशेट. पुन्हा पुढचा गॅप स्किप करा, दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये पाच डबल क्रोशेट, एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. मैत्रिणींनो, असं हा राऊंड पूर्ण करून घ्या. हे बघा, हा राऊंड मी पूर्ण करून घेतलेला आहे. आता पाच झाल्यानंतर हा गॅप स्किप करा आणि या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशेट करून घ्या. एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. हे बघा, आपली सुंदर अशी घंटीच्या आकाराचं ही डिझाईन तयार झालेली आहे. हा धागा अडकून घ्या.
हे बघा, ही तयार झाली आपली छोटीशी आणि सुंदर घंटेच्या आकाराची डिझाईन. याला मी असं वरती मोती लावून याच्यापासून तोरणाची साधी आणि सोपी डिझाईन तयार करणार आहे.
हे पहा मैत्रिणींनो, मी या अशा दोन बेल आपल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा तोरणासाठी किंवा वॉल हँगिंग, फ्रीज मॅग्नेट वगैरे तुम्हाला काहीही करायचं असेल तरी आपण याचा वापर करू शकतो. याच्यामध्ये मी हा मोठा मणी घालणार आहे, कारण की इथे ते व्यवस्थित फिटिंग झालं पाहिजे आतमध्ये म्हणून. आता आपण यातून इथून मधून सुई घालणार आहोत.
आणि हा धागा आपण इथून खेचून घेणार आहोत बाहेर. पहा असा, हे बघा असं हे इथे फिटिंग बसलं आतमध्ये. हा मोती मोठा आपण घातला म्हणून. आता वरून तुम्ही याला तुम्हाला हवंय तेवढं मोती घालून लांब करून घ्या. एक छोटंसं वॉल हँगिंग होऊ शकतं तोरणासाठी किंवा वॉल हँगिंग किंवा आणखीन काही शोपीस असं आपण हे करू शकतो या बेलपासून. सहजासहजी मला तोरणासाठीच या बेल हव्या आहेत. पहा असं, हे बघा किती छान वाटते ही बेल अशी. मी याची याची आणि मी या पानांचा याच्यामध्ये वापर करणार आहे. या तिघांची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हे पहा मैत्रिणींनो, मी या दोन्ही बेलमध्ये असे मोती लावून घेतलेले आहेत. हे बघा, आपण याला इथे वरती गाठ मारून घेऊया. साधी सिंपल एक गाठ मारूया. पानं नाही लावली तरी अगदी असं सुद्धा डेकोरेशनसाठी खूप छान वाटतात या. हे बघा, फक्त एकाच कलरमध्ये दोन्ही पण करून घेऊया. हे मला तोरणासाठी हव्यात म्हणून मी हे वेगवेगळ्या कलरमध्ये केलेत. ह्याचा हे पहा मैत्रिणींनो, हे आपलं मोत्यांचं एक सुंदर असं वॉल हँगिंग तयार होतं. फक्त दोन्ही आपण सेम कलरमध्ये करायला हवं आहे. माझ्याकडे हे दोन विणलेले होते म्हणून मी याच्यासोबत तुम्हाला दाखवते. बघा छान वाटतं. अगदी आपण फ्रीज मॅग्नेट किंवा डेकोरेशनसाठी हे असे छोटे छोटे बेल आपण लावू शकतो. आवडले असेल तर नक्कीच माझी व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.